फुले चौकात सभा झाली आणि आता लगेच आपल्याला काही लोकसभा लढायची नव्हती, पण आली शिंगावर, अंगावर आली, शिंगावर घ्यायची आहे. आणि कोणाला धोबी पछाड द्यायचं तुम्हाला माहित आहे. दिनेश भाऊ सारखा एक सच्चा कार्यकर्ता मागं राहता कामा नये. कित्येक वर्षापासून, पस्तीस वर्षापासून काम करतोय. आमची त्यांची खास दोस्ती आहे. संजय भाऊ बंड असेल, दिनेश भाऊ असेल, सुधीर सूर्यवंशी असेल, दाने पाटील असेल. अतिशय सुरुवातीचा काळ सुवर्ण काळ आमचा होता. प्रचंड जोश होता, प्रचंड काम करण्याची ताकद होती. कधी सायकलनं कधी मोटरसायकलचा प्रवास होता. करता करता मी आमदार झालो. दिनेश भाऊ पक्षात राहिले, ते अटकून राहिले. म्हटलं या प्रहारमध्ये खासदार होऊन जाईल आणि आता ते खासदार होणार आहे. तुमच्या आमच्या आशीर्वादानं खास खासदार होणार आहे. आम्ही तुम्हाला जातीच्या नावानं मत मागायला नाही आलो, धर्माच्या नावानं नाही आलो. धर्म जातीच्या नावानं मत मागणारी काही कमी नाही आहे, पण धर्म जातीच्या पलीकडे काय ते खऱ्या अर्थानं सांगायला आलो आहे. मित्र, काल परवा एक जण माणूस भेटला आणि तो सांगत होता, म्हणे मुसलमान तुमच्या बाजूने किती आहे, त्याचा पाठिंबा गिटिंबा आहे काय म्हणे तुम्हाला, तुमचा जमन का नाही जेवण? म्हटलं स्टेजवर तर बम आहे बाबा इथे. मग तुम्हाला हिंदू मत किती भेटन म्हणे, एक तरफ तो लहर है और तुम बीच में कैसे खड़े हो. बौद्ध समाजातले तुम्हाला काही भेटत नाही म्हणे, तिथे उमेदवार आहे. मी त्याला पाच मिनिट थांबून उत्तर दिलं. म्हटलं मी या भानगडीत पडलो नाही गड्या, मला शेतकरी शेतमजूर मत दिल्याशिवाय राहणार नाही आणि दिनेश भाऊ खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये जाती पाती धर्माचे समीकरण मांडलं जातं, तुम्हाला आम्हाला गुमराह केलं जातं, महत्वाचे प्रश्न बाजूला केले जाते. सामान्य माणसासाठी सत्ता कुठं होती? सत्ता काँग्रेसची होती, सत्ता बीजेपीची होती आणि ही सत्ता शहराच्या आजूबाजूला फिरली, ही सत्ता कर्मचारी अधिकाऱ्याच्या बाजूने फिरली, ही सत्ता काही व्यापाऱ्यांच्या बाजूने फिरली, अदानी अंबानीच्या नावाखाली. ही सत्ता गरिबापर्यंत गेलीच नाही. मग काँग्रेसची असू दे का भाजपाची असू दे, तुम्ही सामान्य माणसासाठी काय केलं याचं उत्तर तुम्ही भाषणात दिलं पाहिजे. आज जर आपण पाहतोय का या सगळ्या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्ही तुम्हाला शिक्का मागत जाऊ, शिक्का मारा म्हणून, मग मतदान केंद्रावर गेल्यानंतर ते लाल काय निळ्या शाईचं पॅड राहत आहे, त्याच्यात पहिले बुडवा लागत जाय, मग त्या चिन्हावर ठपका मारा लागत जाय. ठपक्याचं बटणीवर आलं साय, आता बटन दाबा म्हणते. आता शिक्क्याचं बटणीपर्यंत आलं. यामध्ये शेतकरी शेतमजूर कुठे दिसतं का? सभागृहात जेव्हा मी पाहतोय त्या विधानसभेमध्ये हो शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही बोलायला तयार असतो, पण आमच्या बाजूने उभं राहिले एकही आमदार उभा राहत नाही. एक आमदार नसतो, तो आमचा राजकुमार आहे फक्त. म्हटलं सहाचे हे एकही शेतकरी नाही का? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार. आणि त्या सभागृहामध्ये एखादा कायदा जेव्हा येते तो सगळे शेपूट घालून उभे असते. आता कुठं शेपूट घालते हे सांगत नाही तुम्हाला. हा प्रश्न तुम्ही लक्षात घ्या का आम्ही बोलतो म्हणून ठीक आहे, उद्या कोण बोलणार आहे? सत्ता गेली का काँग्रेसले शेतकरी दिसतं, आता भाजपची भाजपाची सत्ता गेली का मग त्याला शेतकरी दिसत. पण सत्तेत आल्यानंतर शेतकरी कुठं दिसतोय? पाच लाख कोटीच्या बजेटमध्ये तीस हजार कोटी दिल्या जातं, फक्त फक्त तीस हजार कोटी. आम्ही मुद्दे मांडतोय, जाती धर्माचे गणित नाही मांडत. आणि ही निवडणूक आम्हाला शेतकरी शेतमजुराच्या नावानं जिंकायची आणि ते जिंकल्याशिवाय राहणार नाही. अख्ख्या देशाला आम्ही सांगून देऊ का आम्ही शेतकरी शेतमजुराच्या नावानं हे निवडणूक जिंकून दाखवू. आणि जेव्हा हे निवडणूक आम्ही जिंकू तेव्हा देशामध्ये एक लहर शेतकरी शेतमजुराची चालल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जाती धर्माच्या नावानं पेटवण्याचं काम करताय. तू त्याला शहर देतो, तू बस खुर्चीवर बसवलं त्याला, त्याचा थोडासा करंट फुल आहे तो, टाक ना खुर्चीवर बस ना, वरती ते खुर्ची दे ना बे, मॅटा एवढा चांगला माणूस लेका, त्याचा जाता जाता तुझ्या शहर आहे, फक्त तू शांत बस, तेरा भी जमा देंगे भाई, तू काय को हे कर. मित्र, पाच लाख कोटीमध्ये हा प्रश्न आहे. हे तुम्ही तो तुम्ही आम्ही रात्रभर विचार करून जातीपाती धर्माचे गणित तुमच्या आमच्या डोक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न जो केला जातो त्यावर आमचा प्रश्न आहे भाजपवाल्यांना, काँग्रेसवाल्यांना. आता मला गणिता एक सलीम भाई बसले होते, म्हणजे बच्चू भाऊ काँग्रेस को क्या वोटिंग देंगे, अठ्ठेचाळीस में तो एक तो एक तो खासदार की तिकीट नहीं मिले मुसलमानों को. तरी धर्माचे ठेकेदार जिवंत आहेत साल.
अरे अठ्ठेचाळीस मध्ये एक मुसलमानाचे मुसलमानाले तिकीट नाही, आरक्षणाचं तर ते बोलूही शकत नाही. राहिलं माळी समाजाचं तर त्यांचे ते झालंय. भुजबळ साहेबांनी देते का नाही देत मला माहित नाही, दिली तर आमचा पाठिंबा राहील. आम्ही जो प्रचार सभा सभा करायला तिथं, पण आम्ही जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन आम्हाला हे काम करणं गरजेचं आहे, हा विचार करणं गरजेचं आहे. मी सभागृहामध्ये जसं आता तुम्हाला सांगितलं का पाच लाख कोटीमध्ये तीस हजार कोटी सात कोटी लोकांना भेटतं आणि वीस लाख कर्मचाऱ्यासाठी तीन लाख कोटी खर्च केला जातं. हे सभागृहामध्ये कोणी बोलत नाही, कोणी चालत नाही, काही करा त्याच्याबद्दल कोणाला काही पडलं नाही. मजुराची अवस्था तीच आहे. दोनशे छप्पन रुपये रोज आहे मजुरीचा, दोनशे छप्पन रुपये रोज. आता मजुरी एका इकडे एवढी महागाई वाढली, मजुरी जर आमच्या काम करणाऱ्या एमआरएस वर काम करणाऱ्या मजुराला दोनशे छप्पन मध्ये जर काम करावं लागत असेल तर त्या मजुरांना जगाव का मराव? ह्या सगळा दुष्परिणाम तुमच्या आमच्या डोक्यात ठेवला पाहिजे. कांद्यावर निर्यात बंदी केली, परिणाम संत्रावाल्यावर पडला. कांद्याची निर्यात बंदी झाल्याबरोबर मी एक टिप्पणी केली होती आणि सभागृहात बोललो होते, कांदा महाग झाला तर काही परिणाम पडू शकत नाही मानवी जीवनावर, कोणीही मरत नाही. बगर कांद्याची भाजी सुद्धा जैन लोक करतात, नाहीतर लसण टाकते, नाही लसण असेल तर मुळा खाय म्हणा, आहे टमाटे खाय, पण कांद्यासाठी सरकार एवढं गंभीर कोण होते हो? हे मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. तुम्ही सांगा, कांदा भाव वाढल्याबरोबर आमच्या इंदिरा गांधीनं आणीबाणी लावली होती, तेव्हा कांद्याचे भाव पडले होते, कांद्याचे भाव वाढले होते आणि तेव्हा पहिली निर्यात बंदी इंदिरा गांधीनं त्यावेळेस लावली, इथून वीस पंचवीस वर्ष अगोदर. सरकार कुठलंही असू द्या, खाणाऱ्याचा विचार करतं. तुम्हाला तुमचा आम्हाला पटते का नाही पटत मला माहित नाही, पण हे विचार करण्याची खरं तर गरज आहे. इंदिरा गांधीनं काँग्रेसच्या काळात सुद्धा कांद्यावर निर्यात बंदी घातली आणि अटल बिहारीचं सरकार पुन्हा कांदा महाग झाल्यानं पडलं. कांदा स्वस्त झाल्यावर सरपंच पाळू शकण्याची ताकद आमच्यामध्ये नाही आहे, शेतकऱ्यामध्ये सरपंच पाळू शकत नाही. हा विचार करण्याची गोष्ट आहे. दोन गोष्टी तुम्हाला सांगतो का कांद्यावर निर्यात बंदीची गरज नसताना ती केल्या गेली आणि केल्याबरोबर बांगलादेशानं संत्र्यावर आयात शुल्क वाढवलं. मला वाटतं एका क्विंटल मागं सर अठ्ठ्याऐंशी रुपये, ऐंशी टक्के चौऱ्याऐंशी टक्के आयात शुल्क एका किलोवर चौऱ्याऐंशी ब्याऐंशी रुपये जर वाढले तर संत्र्याला भाव कसा भेटत? मग भाजपवाले तुमच्या गावात आहे, ते संत्र्याचे झाडे लावते, त्याले म्हणा हे पूर्ण कोंबे देणं सुरू आहे साहेब हो, तरी कमळाले कोण मत मारतं बे भाऊ तुम्ही? हे आम्हाला म्हणते तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केलं? तर भाजपच्या सरकारमध्ये साधे एका किलो मागे चौऱ्याऐंशी रुपये वाढल्याबरोबर संत्रा मागून काय बांगलानं काय म्हटलं, कांदा भेज दो, हम संत्रा संत्रावरचे आयात शुल्क कमी करतो. आता कांदा पाठवला असता तर कांदा उत्पादक शेतकरी सुखी झाला असता आणि त्याच्यासोबत संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे पण चांगले दिवस आले असते. मग आमच्या नवनीतताई बोलल्या का हो त्याच्यावर? काय बोलल्या नाही. एक शब्द शेतकऱ्याबद्दल संसदेमध्ये या बाईनं कधीही बोललं नाही, एक शब्द बोलले नाही, मजुराबाबत बोलले नाही. मग हा आमच्या शेतकऱ्याचा अपमान आहे. कारखान्यापेक्षा प्रक्रियापेक्षा जर कांद्याचे आयात शुल्क कमी झाले असते, आम्ही निर्यातीला सबसिडी दिली असती, तर संत्र्याच्या भावामध्ये आमचा शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहिला नसता. ही अवस्था आहे. पण यावर कोणी बोलत नाही, तुम्ही बोलत नाही, आम्ही बोलत नाही. आम्ही बोललो तर तुम्ही आमच्यासोबत राहत नाही. तुम्हाला पक्ष महत्वाचा आहे, तुम्हाला पक्ष सर्व काही आहे. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहायला पाहिजे, ही मानसिकता आहे आमची. आता गारपीट झाली, कोणा फोन केला का तहसीलदाराला? खासदार म्हणून तुम्ही साधा फोन केला का? नाही केला. आम्ही फिरलो सकाळपासून आणि फिरल्यानंतर तहसीलदाराला सांगितलं का या तालुक्यातला या मतदारसंघातला एकही संत्रा उत्पादक सुटला नाही पाहिजे, सगळ्याचं पंच्याऐंशी टक्के नुकसान करून फाईल कलेक्टरकडे पाठवली, कलेक्टरकडून आता शासनाकडे पाठवणार. पावलं पावले आम्ही विचार करतोय शेतकऱ्याचा, शेतकरी म्हणून मदत मागतोय आम्ही तुम्हाला. सभागृहामध्ये सुद्धा आम्ही छाती ठोकून बोलतोय, त्या मंत्र्याला घाम फोडतोय आम्ही. हे मनाची ताकद आमच्यामध्ये आहे, कारण तिकीट दिल्लीवर मुंबई मागा मागायला मागत नाही आम्ही. आमची तिकीट आमच्याजवळ आहे, त्या लोकांजवळ तिकीट आहे. तुम्ही जा साले तिकडे लाचारी कराले दिल्ली मुंबईला, आपली तिकीट कुठं आहे? दिनेश भाऊची तिकीट कोणा जाहीर केली माहित आहे? राजकुमार पटेल धारणेहून जाहीर झाली आणि नवनीतजीची दिल्लीहून जाहीर झाली. आमच्या बळवंत वानखडेची त्याची दिल्लीहून जाहीर झाली. ये हमारा पक्ष है, यहाँ की मट्टी और यहाँ का उम्मीदवार है और यहाँ का ही नेता है. आम्ही त्या दिल्लीवाल्याच्या समोर असं शेपूट नाही घालत. हट हटा सावन की घटा, तू तेरे घर का है, हमारी पानटपरी अच्छी है, आमची पानटपरी चांगली आहे. आणि आज जर खासदार निवडून आला तर पंधरा वीस आमदार गेल्याशिवाय आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही लाख पटकून जा, हमको अब गिरा नहीं सकता है कोई, लाख भी कुछ कर लो. तुम्ही असं म्हणत असाल का आम्ही असं करतो तसं करतो, अरे हट, हम तो अब विजय के बहुत ऊपर चढ़ चुके हैं. राणानं डिपॉझिट वाचून दाखवणार सहायले. तेरी अगर औकात होंगी तो डिपॉझिट बचा के रख. विजय के लिए धाव पर कोशिश नहीं है उसकी, डिपॉझिट बचने के लिए घूम रही है.
अरे, लाखों का माल है, धन दौलत एक दिन जाने वाला है.
तुला देतो माईक, मला एक झालं का तू वरते तरी बजावून घे इकडे. आता असं कुठं जोडपं पाहिलं का हो? नवरा बायकोले पाठिंबा देते. आईला म्हटलं इथं पहिलंच जोडपं पाहिलं, माझा माझ्या बायकोले पाठिंबा देते, तर कुणाला देणार होता? म्हणजे मी स्वाभिमान मध्येच आहे. कुठला स्वाभिमान? अरे याला स्वाभिमान म्हणते का? हे आहे स्वाभिमान. वीस वर्षात कुठल्या पक्षात नाही. हमारी पान टपरी बजा बजा के चल रही है आगे. आम्ही झुकत नहीं, हम झुकाते हैं गरीबों को नहीं, आपके जैसे को, आपके जैसे. एका टोकावर भाजपचा झेंडा, दुसऱ्या टोकावर स्वाभिमानचा झेंडा, मधात आल्या पोट्ट्याच्या हाती दे प्रहारचा झेंडा, जमून टाक साहेब. आणि आमच्यावर टीका करताय, तुम्ही काय केलं, गरीबाचं काय केलं नाही. विचारा, एक लाख लोकांच्या वरती ऑपरेशन करणारी प्रहार, एक लाख. तुम्ही पासंगात बसत नाही, पासंगात. आम्ही जेव्हा पारड्यात आमचं वजन टाकू ना, सहाले असा गपकिन्या ओढते ओढते दुसरं पारड. एकशे पंधरा एकशे पंधरा वेळा रक्तदान, साडेतीनशे गुन्हे दाखल. विधानसभेमध्ये आमच्याशिवाय आम्ही चार चार वेळा मंत्रालय खाली बसवलेला आहे. एकटा जरी असलो, दोघं जरी असलो, तर तुमच्या चाळीस आमदाराले भारी आहो आम्ही. ज्या कळावर असेल त्या कळावर आम्ही शेतकऱ्यासाठी झोडपत असतो. या लोकांना आम्ही सांगत असतो, अध्यक्ष वाले,
अपना
आता आगे पडलो तर मी पळन ना खाली, त्याचं काय तिच्या आयला वांद. मी अध्यक्षाच्या खुर्चीचा सभागृहात विषय मांडला. म्हणलं अध्यक्ष महोदय, तुमची खुर्ची अडीच तीन लाखाची आहे आणि गरीबाचं घर सव्वा लाखाचं आहे. खुर्ची महत्वाची का घर महत्वाचं आहे? शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं घर. इसका बदला लेना है हमको, जम के होट मारना है. ये अपमान है हमारा, ये नामुष्की है हमारी. अरे यही नामुष्की को लेकर होट मारना है. अरे योजनेचं नाव एक आहे, पंतप्रधान आवास योजना. शहरात गेली तर अडीच लाख आणि गावात आली तर सव्वा लाख. आम्हाला का आंडू पांडू समजलं साहेब? आता दाखवतो सव्वीस तारखेला बोर्डच घेऊन जायचं, सव्वा लाखाचं घर दोन तीन तयार करा. सव्वा लाखाचं घर कमी भावाचं दिलं म्हणून अडीच लाख तिकडे, आम्हाला सव्वा लाख दिले म्हणून होट तुम्हाला मारत नाही. बोर्ड घेऊन जाणार असं पहा कशी मजा येते. ते म्हणतं ना, लाकडाचा देवतेले अग्नीचं भेव, राजकारणी देवतेले मतदाराचं भेव, मतदानाचं भेव. पण तुमचा वांदा कसं आहे, तुम्ही ऐकता ऐकता मस्त, पण रहमान किडा आहे, काय करावं. एक जण भेटला म्हणे, बच्चू भाऊ तुम्हारा भाषण गिशन सुना बोले, लेकिन मेरे बीवी का भाई का फोन आया था बोले खल्लार से, उसने बोला बोले थोड़ा पंजा गिंजा का देखो. म्हटलं घे ना बे वांदा ती माच. अरे जावेद भाई कैसा होऊंगा, सलीम भाई ऐसा कैसा होऊंगा. असं नाही झालं पाहिजे भाऊ. ही शेतकरी शेतकरी मजुराची पार्टी आहे, एका जाती धर्माची नाही आहे. शेतकरी शेतमजुराची म्हणून आम्ही समोर जातोय, ललकारतोय आम्ही. आणि आता दिवस चांगले यायला लागले आपले. एकाचे दोन, दोनचे चार, पाच, सहा आमदार. जेव्हा या मातीचं भूषण वाढेल, अभिमान वाढेल. बारामतीतून जसं राज्य चालते, वेळ अशी येईल का तुमचे आशीर्वाद जर असले तर अमरावतीतून राज्याचं राजकारण चाललं पाहिजे. अभिमानानं आमचा अमरावतीकर फुलून उठला पाहिजे. तुम्ही साथ द्या आम्हाला. आम्ही कधी राजकारण केलं नाही. वीस वर्षात कोणता झगडा गिगडा, कोणाबद्दल द्वेष गीष काही केलं नाही. सबको साथ लेके चले आए. अभी भी ऐसे आगे जाना है, सबका विकास होना, सगळ्यांसोबत घेऊन जायचं आहे मला. प्रत्येकाच्या प्रत्येक गोष्टीवर बारीक बारीक नजर ठेवून आता इतकं विकासाचं सांगत बसलो ना, लय वेळ जाईल. चार सभा आहे आणि म्हणून मला वाटते आपण सगळे समजदार आहात, आपण हुशार आहात, हवेवर जाऊ नका. लाट आपलीच आहे. दिनेश भाऊ एक सच्चा कार्यकर्त्याच्या समोर लोक प्रचंड प्रतिसाद. त्या दिवशी दर्यापूरला गेलो, बारा वाजता सभा झाली, बारा वाजता.
बगर माईकचे एवढेच लोक होते. मधात गेलो मी तिथे आणि बरं बगर माईकचं एक तास भाषण केलं. याच्यात दम आहे का एवढा? हे करू शकतो? अरे सकाळी सहा वाजतापासून उठतोय, तीन वाजता झोपतोय. सकाळी सहा वाजतापासून तुमच्या गावात साडेसहा वाजता आलो संत्र्याची पाहणी करायला. ही आत्मीयता आहे, हे आपलेपण आहे, हा जिव्हाळा आहे. हे नाटकं नाही आमचे. आम्ही ते आमच्या रक्तात आलेला हा गुण आहे आणि त्यातून सगळ्यांना चांगलं करायचं आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो आहे का येत्या या याच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही करजगावाला का भीतीच वाटते मला. पायदा पावाच्या माय बिन लोक तर लय टपारी दिसते इथं बसलेले. गणेशकर काय जमन ना बरोबर, काही वांदा आहे, थोडी मेहनत करायला लागते. इथं आलं का असा खड्डा येतो, मग असं उठतो आम्ही लाखनवाडीत. पडेगाव झालं का थोडं उंच येतो. आता करजगाववाले किती दिवस खड्ड्यात ठेवते मला माहित नाही. किती कोटी टाकले असं आता आपण बारा कोटी झाले असं, बारा तेरा कोटी तर फक्त गावात टाकले. आता अधिक एक दोन कोटी रुपये टाकले, पंच्याण्णव पाच मध्ये दोन तीन कोटी. पानंद रस्त्याचे वेगळे पैसे आहे. तरी लोक म्हणते आम्ही गेलतो काही लोकांच्या घरी, नाही नाही यावेळेस बच्चू तुम्ही शेतकऱ्यासाठी एकच तर बोलणार आहे म्हणते, यावेळेस तुम्हालाच मत मारून म्हणते. मी म्हटलं माहित पडूनच्या मायाबीन नाही तर फुग्यातच ठेवान काय बे बाबा. जो आला त्याचं काम आपण करतच असतो आणि म्हणून आपल्या सर्वांचा आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो.